नमस्कार मित्रांनो, मी काही राजकारणात मुरलेला माणूस नाही आहे, परंतु जे काही थोडंसं राजकारण वाचायला शिकलो आहे त्यातून एक गोष्ट कळली आहे की राजकीय विश्लेषण करताना कॉन्टेक्स्टचा विसर पडता कामा नये, परिप्रेक्ष्यातून गोष्टींकडे बघणं आवश्यक आहे. आणि यासाठी मी पुन्हा एकदा सांगतो, दिल्लीमध्ये जे दोघंजणं बसलेले आहेत ना, ते दूधखुळे नाही आहेत. ते दूधखुळे नाही आहेत म्हणूनच गोष्टी अनेकदा अशा प्रकारे करतात की त्याचा परिणाम समोर समोर आल्यानंतर लक्षात येतं की त्याच्या मागचा हेतू काय होता. भाजपाने जेव्हा मेहबूबा मुफ्तींसोबत सरकार बनवलं तेव्हा भाजपावर प्रचंड टीका झाली. उबाठा सेना अजूनही कळवळून कळवळून आपलं लांगुल चालन झाकण्यासाठी, पण तुम्ही मेहबूबा मुफ्तीबरोबर गेला होता त्याचं काय, अशी टीका करतेच. पण भाजपा त्यांच्यासोबत का गेला होता हे कळायला ऑगस्ट 2019 उजाडावा लागला. तीच गोष्ट आत्ता घडलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने UGC म्हणजे University Grants Commission, Promotion of Equity in Higher Education Institutions Regulations 2026, म्हणजे उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानतेचं तत्त्व कशा प्रकारे अवलंबिता येईल यासाठी UGCनी केलेली नियमावली, तिला स्टे दिलेला आहे आणि ती कशा प्रकारे राबवता येऊ शकते याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमायची सूचना केलेली आहे. आता समिती बसली म्हणजे रेग्युलेशन उठली, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आणि आता जर आपल्याला आठवण करून द्यायची असेल तर गेले काही दिवस हे सगळं चालू आहे. मी जाणीवपूर्वक या विषयावर व्हिडिओ केला नव्हता, एकच व्हिडिओ केला होता आणि त्याच्यात मी या सगळ्या गोष्टीचा फोलपणा सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण माझ्या व्हिडिओवर कधी नाही एवढी टीका झाली. मी अर्थातच कशाचा प्रतिवाद केला नाही, पण तुम्ही अभ्यास केलेला नाही आहात. तुम्ही हिंदी व्हिडिओ बघा, तुम्ही प्रदीप सिंग काय म्हणतायत, तुम्ही अजित भारती काय म्हणतायत, तुम्ही ते संजय कोण आहेत ते हे काय म्हणतायत, जयपूर डायलॉगवाले, तुम्ही भाजपाचे किती चाटणार, भाजपाचं तुम्हाला काय पैसे मिळतात का, पाकिट मिळतं का? पाकिट वगैरे काही मिळत नाहीत, मिळालं असतं तर घेतलं असतं मी, पण भाजपा पाकिट देत नाही, ते काम फक्त उबाठा सेना आणि हे लोक करतात. असो, तर आपल्याला आठवत असेल की या सगळ्या जनक्षोभानंतर, आणि हे प्रश्न अतिशय अवघड असे प्रश्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघातही विचारले गेले, भाजपातही विचारले गेले, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतही विचारले गेले आणि त्यामुळे त्यांची देखील या सगळ्याची उत्तरं देता देता तारांबळ उडाली होती. आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि आपलं जे सर्वोच्च आहे त्याला अनेकदा जमिनीवरच्या परिस्थितीमुळे काहीही फरक पडत नाही. दिल्लीमध्ये जोरदार बोंबाबोंब झाली की ते सर्वोच्च दखल घेते. मग कधी प्रदूषणाचं असेल तेव्हा ते सांगतं, सूचना करतं, म्हणजे की काय ते जे एअर प्युरिफायर्स आहेत त्याच्यावरचा GST कमी करावा, म्हणजे GST काय हे काय दिल्लीत प्रदूषण वाढलं म्हणून याचा कर कमी करावा अशा सूचना करतं ते, काही त्याला कोणी त्याला आवरू शकत नाही. फक्त एक गोष्ट पाहिजे, प्रेशर टाकायचं, आणि ते प्रेशर कसं टाकलं जाईल हा यातला विषय आहे. अनेकदा अमेरिकेत काय घडलं, ब्लॅक लाईव्ह मॅटर घडलं की इथल्या निकालांवर परिणाम होतो, कारण आपले मायलॉर्ड्स आहेत ते अनेकदा New York Times, Washington Post, Indian Express, Hindu या सगळ्याशी जास्त जोडले गेलेले असतात आणि त्यामुळे तिथे गलका झाला की मग त्यांना जाग येते आणि जाग आली की मग न्यायदान फटाफट आणि चांगलं होतं. आता हे सगळं UGCच्या गाईडलाईन्स वगैरे आहेत ते कशामुळे झालं होतं, तर रोहित वेमुला प्रकरणामुळे झालं होतं. रोहित वेमुला मुळात दलित नव्हता, तो OBC समाजाचा होता आणि म्हणून हे आलं ना की हे OBCचा उल्लेख कशासाठी केला, तर हे रोहित वेमुला प्रकरणामुळे झालं म्हणून त्याची पुढे ही परिणती झाली. रोहित वेमुलाची आत्महत्या जानेवारी 2016ची, त्या विद्यापीठात प्रकरण झाली होती ती ऑगस्ट 2015मध्ये. याकूब मेमनला फाशी दिली, त्याच्या विरोधात आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं याकूब मेमनच्या समर्थनार्थ आणि त्यामुळे त्यांच्या त्या संघटनेत आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये खडाजंगी झाली. त्याच्यात ABVPच्या बाजूनी निकाल लागला, त्याच्यावर आरोप करण्यात आले की हे भगवं सरकार आहे त्यामुळे कायम ABVPचीच बाजू घेणार आणि मग त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांवर कारवाई झाली आणि त्याच्यानंतर 2-4 महिन्यांनी ही घटना घडली. त्या रोहित वेमुलाच्या आत्महत्यात कुठेही असं म्हटलेलं नाही की या याकूब मेमन प्रकरणामुळे हे सगळं झालं. हे सगळ्या भांड पुरोगामी मंडळींनी हे सगळं तयार केलेलं आहे आणि अशा प्रकारची एखादी कॉन्स्पिरसी तयार करण्यात त्यांचा कोणीही हात धरू शकत नाही. आणि त्याच्यातनं पुढे हे सगळं प्रकरण झालं, त्याच्यातनं ही नियमावली 2012च्या अटी शर्ती कमी आहेत यासाठी चळवळ सुरू झाली. आपल्याला आठवत असेल ब्लॅक लाईव्ह मॅटर हेही असंच तयार करण्यात आलं होतं.
तो जो जॉर्ज फ्लॉइड ज्याचा मृत्यू झाला होता तो काहीतरी सिगरेट का काहीतरी चोरून पळ काढत होता, म्हणजे त्यांनी चोरी केली होती आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे केलं तर त्यांनी तसं करायला नको होतं वगैरे, खरं आहे. पण मग त्याच्यातनं जे दंगे अमेरिकेत उसळले त्याचा परिणाम ट्रम्प यांच्या विरोधात प्रचार करून ज्या राज्यात हे झालं होतं ते डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार होतं, पण या पुरोगाम्यांची हातोटी जबरदस्त आहे की कुठल्या गोष्टीतनं कुठलं प्रकरण काढायचं आणि त्याच्यावर कशा प्रकारे वातावरण पेटवून टाकायचं. आत्ताचं हे जे प्रकरण आहे मी पुन्हा एकदा सांगतो की हे कुठेतरी इंदिरा जयसिंग आणि त्या रोहित वेमुलाची आई राधिका वेमुला आणि पायल तडवीची आई त्यांना पुढे करून या सगळ्या मार्क्सवादी डाव्या पुरोगामी लोकांनी हे सगळं रचलं होतं. आणि म्हणून मी म्हणलं की हे दिल्लीतले बसलेले दोघं जण आहेत ते दुधखुळे नाही आहेत. म्हणजे हे असं नाही झालं की कोणतरी एक भाजपाच्या गोटात किंवा सरकारमध्ये एखादा कोणतरी पुरोगामी दडलेला होता जो वर्ण भगवा झेंडा घेऊन भगवी शाल घेऊन वावरत होता आणि त्यांनी संधीचा फायदा घेऊन असे नियम लिहिले की ज्याच्यामुळे भाजपचंच सरकार अडचणीत आलं. हे नियम लिहिले गेले कारण ज्या गोष्टीसाठी न्यायालयात या दोघी आणि त्यांच्यासोबत जाणारे याचिकाकर्ते गेले होते त्याला जर ॲड्रेस केलं नसतं तर ते चाललं नसतं. ते ॲड्रेस करणं मुळात चुकीचं होतं, कारण त्यामुळे ही जी देशामध्ये तुम्ही विद्यापीठामध्ये शिकायला जाता, आपले विचार मांडायला जाता, अभिव्यक्तीसाठी जाता आणि तिथे खरं तर डिबेट, वादावादी, भांडण, वैचारिक भांडण हे सगळं स्वागतार्ह असलं पाहिजे. पण या नियमावली वाचून विद्यापीठात जाऊन कोणी तोंड उघडणार नाही अशा प्रकारची दक्षता घेण्याचा प्रयत्न झाला होता. मी तेव्हाही व्हिडिओत म्हटलं होतं की ज्याला म्हणतात ना the proof of pudding is in eating, हे नियम भयंकर आहेत का आहेत, पण एखाद दोन घटना होऊ दे ना, मग त्याच्यामध्ये बदल करता येतात. हा देश काय असा नाही आहे की एकदा कागदावर लिहिलं आणि त्याच्यावर सरकारी ठप्पा पडला, स्टॅम्प लागला की काही गोष्टी बदलता येत नाही. या देशामध्ये हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न झाला होता, देशाच्या जनतेने संघर्ष करून ती हुकुमशाही भिरकावून दिली. देशाच्या जनतेमध्ये ताकद आहे आणि म्हणून म्हटलं की एखाद दोन घटना घडू दे, नुसते कागदावरचे नियम वाचून त्याच्याबद्दल संताप व्यक्त करणं ठीक आहे, पण जी भाषा वापरली गेली ती अनावश्यक होती. पण यांनी काय साध्य झालं, याच्यातनं प्रेशर तयार झालं. राजकारणाचा विचार करता याच्यातनं एकाच दगडात दोन पक्षी मारले गेले. म्हणजे याच्यातलं जो सातत्याने भाजपाला जो आरोप सहन करावा लागतो काँग्रेसकडनं आणि प्रादेशिक पक्षांकडनं की भाजपा ही OBC विरोधी पार्टी आहे, राहुल गांधींना कशातलं काही कळत नाही, ते त्यांची स्पर्धा या इथल्या कशातलं काही न कळणाऱ्यांसारखी आहे. म्हणजे जे सध्याचे सनदी अधिकारी आहेत त्याच्यात OBC टॉपला नाही आहेत, कारण ते जेव्हा निवडले गेले तेव्हा OBC समाजासाठी आरक्षणच नव्हतं. आता कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये ते दिसायला लागतील.
पण या देशाचे पंतप्रधान ओबीसी आहेत, अनेक महत्त्वाच्या मंत्रिपदावर ओबीसी आहेत, राष्ट्रपतीपदी कधी दलित होते, आता आदिवासी आहेत, प्रतिनिधित्व सगळीकडे आहे. परंतु अशा प्रकारे मोहीम चालवणं हे यांचं काम आहे आणि त्याला उत्तर द्यायचं तर तुम्हाला राजकीय भाषेतच ते उत्तर द्यायला पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही समाजासमाजात पोलरायझेशन घडवून आणता आणि लढाई लढता तेव्हा राजकीय पक्ष हतबल होतात. राजकीय पक्ष एका गटाविरुद्ध दुसऱ्या गटाची भूमिका घेऊ शकत नाहीत, त्यांना दोन्ही गटाची मतं हवी असतात. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणात ओबीसीला दुखून तर चालणार नव्हतं, कारण जर हे केलं नसतं तर सरकार कसं ओबीसी विरोधी आहे याचबद्दल याच लोकांनी डंका पिटला असता. आणि त्यामुळे हे नियम केले. नियम केल्यावर त्याच्यातनं सवर्ण समाजाचा रोष दिसून आला. खास करून हा रोष उत्तर भारतात जास्त दिसून आला. मी पुन्हा एकदा व्हिडिओत काय म्हटलं ते सांगतो, कारण बऱ्याच विद्यापीठात आपल्याकडे 70 ते 75% मुलं ग्रॅज्युएशन करणारी ही कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन करतात. दिवसाचे 2 तास 4 तास कॅम्पसवर जातात, तिथेही ते झुंडीने वावरतात. मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो तिथे मोकळं मैदानच नव्हतं, नुसती इमारतच होती. आणि त्यामुळे सगळे ग्रुप ग्रुप 10-10 लोकांचे, 15-15 लोकांचे ग्रुप आणि असे एकमेकांची तोंडं बघून. आणि कॉलेजमध्ये एवढं काही असं वैरभावना कदाचित पॉलिटिकल सायन्समध्ये JNUमध्ये वगैरे अशा ठिकाणी असेल, पण बाकीच्या ठिकाणी लोक मित्र असतात. मित्र नसले तरी बघून हसतात एकमेकांकडे, असं काही हे नसतं की एक ब्राह्मण ग्रुप असतो, एक मराठा ग्रुप असतो, एक वाणी ग्रुप असतो, एक धनगर ग्रुप असतो, असे ग्रुप अजून दुर्दैवाने महाराष्ट्रात तशी परिस्थिती निर्माण नाही झाली. दुसरीकडे काही ठिकाणी झाली असेल तर कल्पना नाही. आणि त्यामुळे जर त्याच्यामध्ये काही चुकीच्या तरतुदी असतील, जास्त तीव्र तरतुदी असतील तर त्याच्याबद्दल विरोध करणं, आवाज उठवणं हे योग्य होतं. पण ज्या स्तरावर जाऊन आवाज उठवला त्याचा परिणाम असा झाला, एकीकडे भाजपाने खुंटा बळकट करून घेतला, म्हणजे जे एक अदरवाईज जी भीती होती की भाजपा ओबीसी विरोधात आहे, ती त्या शंकेचं निरसन झालं. दुसरीकडे या सगळ्या गोष्टीला, आपल्याकडे सगळ्या गोष्टींना न्यायालयात आव्हान देता येतच, तसं न्यायालयात गेले आणि न्यायालयात जे निकाल लागलाय त्याच्याबद्दल कदाचित स्वतंत्र व्हिडिओ करणं योग्य राहील. पण जे प्रश्न सरकारला होते ते प्रश्न सरकारनी न्यायालयाकडनं वधवून घेतले. कारण जर सरकारने हे प्रश्न उपस्थित केले असते तर सरकारला दलित विरोधी, आदिवासी विरोधी, ओबीसी विरोधी ठरवणं एकदम सोपं झालं असतं. की त्याच्यात त्यांनी म्हटलं की समजा एका मुलानी दुसऱ्या मुलाला बुलिंग केलं आणि दोघेही सवर्ण समाजाचे असले तरी जे समतेचा जे अपेक्षित प्रभाव आहे तो राहत नाही. किंवा कुठे ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन किंवा दलित समाजाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन, हल्ली सगळ्यांच्या संघटना झालेल्या आहेत, त्यांनी समजा सवर्ण वर्णाच्या मुलांना बुलिंग केलं तर त्यांच्यावर दबाव टाकला तर त्याला कुठे ॲड्रेस केला. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की या सगळ्या नियमावलीत ज्या शब्दांच्या व्याख्या केलेल्या आहेत त्या खूप गुळमुळीत आहेत, त्या अधिक स्पष्टपणे केल्या पाहिजेत. दुसरं त्यांनी म्हटलं की याच्यातनं 4-5 प्रश्न निर्माण होतात ज्याचे खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. आणि याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाला बागची या दोघांच्या खंडपीठापुढे ते हे आलं आणि त्यांनी म्हटलं की आपल्याकडे, जयमाला बागची म्हणलं की अमेरिकेत जशी वेगवेगळ्या वर्णाच्या मुलांसाठी वेगवेगळ्या शाळा आहेत तसं आपल्याकडे होऊन द्यायचं नाही, आपल्याला सगळ्यांना मुलांना एकत्र शिकवायचं आहे. आणि ते जर शिकवायचं असेल तर असं जर तुम्ही 18-20 वर्षाच्या विद्यार्थ्यांमध्ये तू सवर्ण, तू OBC, तू दलित, तू आदिवासी अशा प्रकारचा जर भाव तयार केला तर आपल्याला शिकता येणार नाही. हे सरकारला करायचं होतं, हे सर्वोच्च न्यायालयाकडून करवून घेतलं. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी म्हणालं की we are looking into the evolution of regulations to create a free and equitable atmosphere. नियमावली कशासाठी आहे तर विद्यापीठाच्या कॅम्पसवर एक खेळीमेळीचं आणि समसमान वातावरण तयार करणं याच्यासाठी नियमावली आहे. पण ज्या गोष्टींनी या केल्या गेलेल्या आहेत ते बघता त्याच्यात समतेचं वातावरण निर्माण होण्याच्या ऐवजी एक भीतीचं वातावरण निर्माण होईल. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी म्हटलं की ज्या सवर्ण समाजाच्या काही जातींनी, म्हणजे याच्यामध्ये काही ब्राह्मण विद्यार्थ्यांनी मराठा विद्यार्थ्यांवर दादागिरी केली किंवा मराठा विद्यार्थ्यांनी ब्राह्मण विद्यार्थ्यांवर दादागिरी केली, दोघेही सवर्ण समाजाचे, तर मग ह्याच्याकडे कसं बघणार, हा कायदा अप्लाय करता येईल का, तर तो नाही येणार. म्हणजे हे जे प्रश्न आहेत हे प्रॅक्टिकल प्रश्न आहेत आणि त्याच्यातनं सर्वोच्च न्यायालयाचं असं मत पडलं की आपण पुरोगामी असलं पाहिजे, आपण प्रतिगामी होता कामा नये. आणि त्यामुळे आता समिती नेमण्याचा आदेश सरकार आधी एकतर याला स्थगिती दिलेली आहे 19 मार्चपर्यंत आणि मग एक समिती बसणार, मग ती समिती अभ्यास करणार. आता या समितीच्या अहवालाला जोपर्यंत तो अहवाल येईल तोपर्यंत कदाचित UGCच अस्तित्वात राहणार नाही. UGCचे बिल आता एकदा तो कायद्यात रूपांतर झालं की UGC बरखास्त होईल आणि त्यामुळे UGC बरखास्त होईपर्यंत ही समिती काम करेल. आणि पुन्हा मी म्हणतोय की हे जो व्यापक मुद्दा आहे ना तो खरंच मी सांगतोय, पुढच्या 5 वर्षात हे AI वगैरे सगळं आलं ना की विद्यापीठ ही यंत्रणाच ठिसूळ होणार आहे. अनेक क्षेत्रामध्ये तुम्हाला फॉर्मल डिग्रीची कॉलेजमध्ये जाऊन दिवसाचे 4, 5, 8 तास बसण्याची गरजच लागणार नाही आहे. तीच माझी शंका मी पहिल्या व्हिडिओत मांडली होती, पण त्याच्यात लगेच तुम्ही मग सरकारची पाठराखण करणार, किती हे करणार, समाजाच्याबद्दल काही तुम्हाला काळजीच नाही आहे असं हे केलं होतं. तेव्हाही तो व्हिडिओ न करण्यामागे माझा हेतू एवढाच होता की राजकारण जेव्हा तुम्ही काही वर्ष फॉलो करायला लागतात तेव्हा तुमच्या एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे सबर का फल मीठा होता है. पण एक गोष्ट आवश्यक होती आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करणं आवश्यक आहे, कारण आपण जो आवाज उठवलात, जी भूमिका घेतली त्याच्यामुळे हे लवकर झालं आणि त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.